Hello friends, welcome to my channel woman in wonderland. तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आज मी कोणती रेसिपी शेअर करते. तर हे आहेत हिवाळा स्पेशल आणि थंडी स्पेशल kharik khobryache ladoo. तर एकदम सोपी रेसिपी आहे. तर चला आपण पाहूया कशी बनवायची ती. तर इथे मी घेतलेले आहेत मेथी दाणे. या लाडूंसाठी मी जेवढं काही साहित्य वापरलेलं आहे खूप गुणकारी आहे, त्याच्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे जे मेथी दाणे आहेत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडेसे बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक पण करायचे नाही आणि जास्त जाड पण ठेवायचे नाही आहे. तर अशा प्रकारे हे मी बारीक केलेले आहे. त्याच्यानंतर आता एका वाटीमध्ये मी ते काढून घेते आहे आणि त्याच्यामध्येच तूप टाकते आहे. तर तूप अंदाजाने टाकायचं आहे, म्हणजे कसं टाकायचं की जेणेकरून जी मेथी पावडर आहे ती तुपामध्ये चांगली भिजली जाईल आणि तूप थोडंसं वरतीपर्यंत येईल, एवढं तूप आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ते 2 दिवस भिजून ठेवायचं आहे. या ठिकाणी तुम्ही तुपाऐवजी दुधाचा पण वापर करू शकता. दरवेळेस मी दुधामध्ये भिजून ठेवते, पण यावेळेस तुपामध्ये भिजून बघू म्हटलं. तर लाडू खूप छान झाले होते. तर हे 2 दिवसानंतर ही जी मेथी आहे, मेथी पावडर, तर अशा प्रकारे छान भिजली गेली आहे. आणि तुपामध्ये भिजल्यामुळे काय होतं की त्याचा जो कडूपणा आहे थोडासा कमी होतो आणि लहान मुले पण आवडीने खातात. तर आता याचे जेवढं मी लाडूंसाठी साहित्य वापरलेलं आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाणासहित देईल तुम्हाला. तर इथे खारीक पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे आहे खोबरं, खोबरं पण मी किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे घेतलेला आहे गूळ, गूळ पण मी किसून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही साधा गूळ वापरू शकता, चिक्कीचा किंवा गुळाची पावडर वापरू नका. त्याच्यानंतर मी इथे घेतलेला आहे ड्रायफ्रूट्स. तर याच्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड, खसखस, तीळ आणि डिंक, तर हे पण खूप फायदेशीर आहेत. त्याच्यानंतर इथे मी घेतलेले आहेत मखाणे. मखाणे पण खूप आयुर्वेदिक आहेत आणि छान त्याचा फायदा होतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली होती आणि त्याच्यामध्ये खसखस टाकली आहे. तर सगळ्यात आधी मी खसखस थोडीशी गरम करून घेते आहे, जास्त पण गरम करायची नाही आहे. आणि हे पहा, तुम्हाला दिसेल अगदी नॉर्मल कलर त्याचा चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर मी इथे घेते तीळ. तीळ पण आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ज्या या वस्तू आपण गरम करतोय, जे पदार्थ आहेत गरम करतोय, त्यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी होण्यासाठी आपण गरम करतो. त्याच्यानंतर कढईमध्ये मी टाकते तूप. तर शक्यतो तूपच वापरायचे, काही ठिकाणी तेलाचा वापर केला जातो पण तूप वापरलेलं खूप चांगलं. त्याच्यानंतर मी इथे बदाम भाजून घेते थोडेसे. तर मी इथे आख्खेच घेतलेले आहेत, तुकडे करून नाही घेतलेले, कारण की नंतर आपल्याला याची पावडरच करायची, म्हणून मी हे आख्खे घेतलेले आहे. तर बदाम पण छान असे गरम करून घ्यायचेत.
त्याच्यानंतर मी आता याच्यामध्ये टाकते काजू. काजू पण आपल्याला छान असे क्रिस्पी होईपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत आणि त्यातलं मॉइश्चर पण कमी होईल. तर छान आता मी हे परतून घेते. तर काजू पण छान असे परतून झालेले आहेत आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यानंतर मी इथे घेतलेले आहेत पिस्ता. पिस्ता जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप केले तरी चालेल, पण जेवढं तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकाल त्यानिमित्ताने शरीराला तुमच्या प्रोटीन्स पण भेटतील आणि लहान मुले पण आवडीने खातील. काही काही लहान मुले पण ड्रायफ्रूट्स खात नाही, तर लाडू खाल्ल्यामुळे त्यांना हे ड्रायफ्रूट्सचं जे प्रोटीन्स आहेत ते भेटतील. त्याच्यानंतर मी तूप टाकले आणि याच्यामध्ये टाकलेले आहेत अक्रोड. तर अक्रोडचा पण मॉइश्चर कमी होण्यासाठी आपण हे थोडेसे परतून घेतोय तुपामध्ये, तर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर परत मी तूप टाकलेलं आहे 1 चमचा आणि त्याच्यामध्ये मखाणे परतून घेणार आहे. मखाणे छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता लाडूंमार्फत आपल्याला सगळे प्रोटीन्स भेटतील, पण याच्यामध्ये तुम्हाला अजून काही वस्तू ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता याच्या व्यतिरिक्त. तर मी एवढे सगळे जिन्नस घेतले होते. त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे किसलेलं खोबरं. किसलेलं खोबरं पण छान असं परतून घ्यायचं आहे. तर त्याच्यात मी तूप पण नाही टाकलं, कारण की ऑलरेडी खोबऱ्यामध्ये तेलाचं प्रमाण असतं, ते रिलीज होतं, त्याच्यामुळे मी काहीच न टाकता असं परतून घेतलं आहे. तर थोडासा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला ते छान असं परतून घ्यायचं आहे आणि एका ताटात मी काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी परत थोडंसं जास्त तूप टाकलेलं आहे. तर इथे मी जे आहे गावरान तूप वापरलेलं आहे, घरगुती बनवलेलं. तर इथे तुम्ही कोणतंही गाईचं तूप वापरू शकता. आता तुपात मी थोडासा डिंक टाकलेला आहे. तर डिंक कधी पण आहे ना थोडा थोडासाच टाकायचा, कारण की तो तळताना फार फुलतो, त्याच्यामुळे थोडा थोडा टाकून तो छान परतून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरच मी याच्यामध्येच थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं आहे. तर बरेच जण कोणी गव्हाचं पीठ तर वापरतं, पण कोणी रवा वापरतं, कोणी अजून उडदाचं पीठ वापरतं, पण आमच्याकडे गव्हाचं पीठ वापरलं जातं. तर गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही रवा पण वापरू शकता किंवा स्किप केलं तरी चालेल. तर आता हे छान मी परतून घेते कलर चेंज होईपर्यंत. तर आता हे कमी गॅसवरतीच आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता याचा कलर छान बदललेला आहे, ब्राऊन कलर झालेला आहे. तर तेवढंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर याच्यामध्येच मी परत आता थोडं जास्त तूप टाकलेलं आहे आणि ही जी खारीक पावडर आहे, तर दोन प्रकारच्या खारीक पावडर असतात. तर याच्यामध्ये मी जी काळी असते म्हणजे डार्क ब्राऊनवाली, तर ती घेतली होती आणि ती खूप गुणकारी असते म्हणून ती घेतली आहे. तर तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता आणि छान अशी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता तुपात छान अशी परतली गेली आहे आणि कलर पण तुम्ही बघताय छान डार्क कॉफी कलर आलेला आहे.
त्याच्यानंतर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर जेवढे काही पदार्थ आपण तुपामध्ये परतून घेतले होते तर ते एक एक करून असं बारीक करून घ्यायचे. तर यामध्ये मी आता डिंक असा बारीक करून घेतला होता. त्याच्यानंतर जेवढं काही बाकीचे आहेत जिन्नस ते बारीक करून घेते. जास्त बारीक पण नाही करायचे. जर तुम्हाला हे ड्रायफ्रूट्स थोडेसे जाडसर ठेवायचे असतील तर तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. त्याच्यानंतर खोबरं पण थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. त्यानंतर इथे तीळ आणि खसखस देखील मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आणि हे जे आहे तुम्ही थोडंसं जाडसर पण करू शकता, पण बऱ्याचदा काय होतं लहान मुलांना आवडत नाही ते दाताखाली आलेलं, म्हणून थोडंसं बारीक केलेलं केव्हाही चांगलं. त्याच्यानंतर मी इथे परत तूप टाकलेलं आहे. तर हे तुम्ही अंदाजाने टाकायचे, मी पण हे अंदाजाने टाकलं होतं. त्याच्यानंतर जो आहे गूळ किसून घेतला होता तो याच्यामध्ये टाकला आहे. तर आपल्याला गूळ असं वितळेपर्यंतच आपल्याला हा गरम करून घ्यायचा आहे. तर याचा आपल्याला पाक नाही बनवायचा आहे, त्याच्यामुळे हा गूळ वितळेपर्यंतच आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर तुपामध्ये छान मी आता गूळ असा छान वितळून घेते. तर तुम्हाला दिसेल मी गूळ वितळेपर्यंतच केला होता आणि नंतर गॅस बंद केला होता. आणि त्याच्यामध्येच मी जी मेथी 2 दिवस तुपात भिजत ठेवली होती ती त्याच्यामध्ये टाकली आहे आणि ती पण छान आता त्याच्यामध्ये मिक्स करून घेते आहे. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असते लाडू बनवण्याची, तर मी या प्रकारे बनवले होते यावर्षी, तर त्यासाठी मी तुमच्यासाठी शेअर केलेली आहे ही रेसिपी. त्याच्यानंतर आता जे आपण सगळं जिन्नस बारीक केले होते ते सगळे आता मिक्स करून घेते खारीक पावडरमध्ये. तर जेवढं काही आपण तुपामध्ये परतून आणि नंतर जे ड्रायफ्रूट्स वगैरे बारीक केले होते ते सगळे एकत्र झाल्यानंतर जे गूळ वितळून घेतला होता तुपामध्ये आणि जी मेथी पावडर होती तुपात भिजवलेली ती याच्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. तर हे जे काही आहे गरम गरम ते लगेच मिक्स करून घ्यायचे, कारण की हे लाडू जे आहेत गरम असतानाच छान वळून घ्यायचे. त्याच्यामुळे हे मी आता पटकन एकत्र करून घेते आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला वेलदोडे आवडत असतील तर याच्यामध्ये वेलदोडे पावडर टाकू शकता किंवा स्किप केलं तरी चालेल, पण आमच्या घरात सगळ्यांना वेलदोडे आवडतात म्हणून मी वेलदोडे पावडर टाकली आहे आणि ती पण आता छान अशी मिक्स करून घेते आहे. आता हे थोडंसं कोमट झालं होतं आणि हाताने छान मिक्स करून घेते परत एकदा. आणि हे जेवढं छान मिक्स कराल तेवढे लाडूंची चव जी आहे ती एकसारखी छान लागते. तर हे हाताने असं छान मिक्स करून घेतलं आहे आणि आता लाडू वळायला सुरुवात करते. तर थोडंसं गरमच आहे, कारण की गरम असतानाच हे लाडू वळले जातात, कारण की गार झालं का परत त्याच्यात एकतर तूप गरम करून टाकावं लागतं किंवा ते गरम करावं लागतं. तर हे छान असा मी पहिला लाडू वळून घेतला आहे, तर तुम्हाला दिसत असेल.
तर ही जी आहे काळी खारीक होती, म्हणजे डार्क ब्राऊनवाली, तर त्याचे मी लाडू बनवले होते. तर हा आपला पहिला लाडू तयार झालेला आहे. आणि हे लाडू करताना जर तुम्हाला कोणी सोबत असेल तर अजूनच चांगलं, कारण की त्यामुळे पटकन लाडू वळले जातात. तर अशा प्रकारे मी हे सगळे लाडू वळून घेते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा. चॅनलसाठी न्यू असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.